सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज मी संध्याकाळूनच सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. दिवसभर व्हिडिओ शूट करायला जमलं नाही. म्हटलं आज संध्याकाळचंच रुटीन दाखवावं किंवा संध्याकाळीच व्हिडिओ शूट करावा म्हणून. तर संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे स्वयंपाकाचं. आणि देवपूजा वगैरे झाली संध्याकाळी. आणि जेव्हा संध्याकाळ होत असते तेव्हा मला पूर्ण दिवसभरापेक्षा जेवढी सकाळी छान असते सकाळ सकाळ 10च्या आत, तेवढीच मला संध्याकाळसुद्धा खूप छान वाटत असते. संध्याकाळी 6 वाजेनंतर मला एवढं छान फील होत असतं, असं वाटतं मनाला. दिवसभर आपण जी काही कामं आपल्याकडनं होत नाही, उन्हाच्या वेळेस आपल्याला खूप असं रखरख वाटत असतं दिवसभरामध्ये उन्हामुळे. परंतु संध्याकाळ जशीही सूर्य मावळतीला जातो तसं खूप छान काम करायला खूप उभारी चढत असते. आणि काय होतं, दोघी वेळेस काय भाजी करावी खूप मोठा प्रश्न पडत असतो. काय भाजी करावी, सकाळी खाल्लं की संध्याकाळी लगेच प्रश्न पडतो संध्याकाळी काय स्वयंपाक करावा. संध्याकाळी खाल्लं की लगेच सकाळचा प्रश्न असतो की उद्या सकाळी काय बनवावं. डेलीचं तेच रुटीन असतं, काय बनवावं असं म्हणून. आणि आता उन्हाळ्यामध्ये झालेलं काय, उन्हाळ्यामध्ये पोळी किंवा भाकर असं काही खाण्याची इच्छाच होत नाही. जेवढी लहानांची इच्छा होत नाही तेवढी मोठ्यांचीसुद्धा इच्छा होत नाही. पोळी केली तर ती पोळी अशी खाण्याची इच्छा होत नाही, भाकरचंही तसंच होतं. राहिलंच तर मग ते वरण भात किंवा खिचडी, मग ती पातळ खिचडी किंवा मग फिकट खिचडी मुगाच्या डाळीची, अशाच गोष्टी खाल्लेल्या थोड्याशा बऱ्या वाटतात. पण त्याही कंटिन्यू न खाल्लेलं आवडत नाही. कधी मसाले भात करायचा, कधी पुलाव करायचा, मग ते खिचडी भात खिचडी भात तेच कंटिन्यू केल्यामुळे पण कंटाळा येत असतो. तर दोघी टाईम दोघी वेळेस हाच प्रश्न पडतो की करावं काय. आणि कधी कधी असं वाटतं ना, खूप साऱ्या मेनू आहेत, खूप सारे मेनू आहेत बनवायला, बनवण्यासाठी खूप सारे सारे मेनू आहेत. पण कधी कधी माहिती नाही बुद्धी खूप हँग पडून जाते आणि असं डोकं चालत नाही की काय बनवावं म्हणून. आणि जेव्हा चार तोंडं असो किंवा सहा तोंडं असो घरामध्ये, प्रत्येकाची चॉईस ही खूप वेगळी वेगळी असते. प्रत्येकाची चॉईस खूप वेगळी होऊन जाते. मुली पण जशा मुलं मोठे मोठे होत जातात त्यांचीही चॉईस वेगळी होऊन जाते. कधी कधी वाटतं की ज्वारीच्या भाकरी आणि शेव भाजी करावी, कधी वाटतं ज्वारीच्या भाकरी आणि पिठलं बनवावं, परंतु मुलींना आवडत नाही. परंतु लगेच त्या दोघींना पोळ्या बनवाव्या लागतात. मग आज डिसाईड केलं की जाऊ दे, पोळी भात वगैरे काहीच नाही करायचा. उन्हाळ्याचं नाहीतरी पोळी भात खिचडी काही जाण्याची इच्छाच होत नाही आहे. तर म्हटलं पावभाजी करावी. 8-10 दिवसामधनं एकदा पावभाजी केली की मग मुलींचं पण व्यवस्थित पोट भरून जातं. तर आज पावभाजी करायची होती आणि पावभाजीचं साहित्यही नाही तरी होतंच घरामध्ये सगळं. मग एकदम विचार केला की डिसाईड केलं की जाऊ दे आज पावभाजीच करून टाकते म्हटलं.
कारण समजतच नाही सकाळी सकाळी काय स्वयंपाक करावा. मसाल्याची भाजी करायची म्हटली तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, ॲसिडिटी खूप लवकर वाढत असते माझी मसाल्याची भाजी खाल्ल्यावर. आणि आत्ताच अक्षय तृतीयाला हे खाल्लं होतं, सार खाल्ला होता. तर ते खाल्लं गेल्यानंतर परत नको वाटतं मसाल्याची भाजी खायला. आणि लवकर डिसाईड होत नाही संध्याकाळच्या वेळेस, टाईम खूप भराभर भराभर निघत असतो आणि लवकर डिसाईड होत नाही की काय स्वयंपाक करावा असं म्हणून. एक म्हणतं हे कर, दुसरा म्हणतो ते कर. आणि मला रात्रीच्या वेळेस खिचडी भात खाण्याची इच्छा होत नाही. तर 2-3 शिट्ट्या मारून गेली आणि परत आली नविकाला क्लासवरनं घेऊन आली परत. अर्धा स्वयंपाक सोडून तशीच गेली तिला क्लासला घ्यायला. 7:15 वाजेला गेली होती तिला घ्यायला आणि परत अर्धा स्वयंपाक एक 2-3 शिट्ट्या मारल्या आणि परत राहिलेलं मग भाजी अजून परत नंतर शिजवली मी. तर जाण्या येण्यातच भरपूर टाईम होऊन जातो, स्वयंपाकालाही पण रात्री उशीर होऊन जातो. आणि जेवढे भराभर कामं केले अजून तेवढे पटापट अजून दुसरेच कामं वाढत असतात. कितीही पटापट कामं करण्याचा प्रयत्न केला पण दुसरेच कामं एवढे जास्त असतात, म्हणजे अतिप्रमाणामध्ये कामं असल्यामुळे स्वयंपाकाला पण उशीर होत असतो. तर एक पाय घरात एक पाय दारात असंच कधी कधी होऊन जातो. आणि आता झालेलं काय ना, तेच तेच शेड्यूल करून एवढा कंटाळा आला आहे, अतिप्रमाणामध्ये कंटाळा आला आहे, खूपच प्रचंड प्रमाणात कंटाळा आलेला आहे. सुट्ट्याही लागलेल्या आहेत, असं वाटतं आहे की गावाकडे जावं. आईनेही आता माझं शेड्यूल बघितलं थोडंसं, आईसुद्धा नेहमी तेच म्हणत असते की खरं आहे आपलं एकट्या माणसाचं स्वयंपाक करायचं आपलं जीवावर येतं आणि पोरांचं सगळ्यांचं आवरून, मुलींचं आवरल्यानंतर घरातलंही सगळं व्यवस्थित करणं किंवा मग आता आई म्हटली की ये आता माहेरी, म्हणजे आईकडे ये आणि आराम कर थोडासा, कारण आराम करायला म्हणजे मिळतच नाही. व तसं बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस थोडंसं पडून राहावं, असं अर्धा तास का आराम करायला मिळेना असं वाटत असतं, परंतु भेटतच नाही, आराम करायला अजिबात मिळत नाही. आणि जर थोडंसं जरी आराम करायला लागलं की संध्याकाळून कामांची रेलचेल सुरूच असते, कंटिन्यू कामं उभे असतात. मग त्याच्यामुळे असं वाटतं की अर्धा तास पडू आणि नंतर खूप कामं निघतील, त्याच्यापेक्षा नाही आराम केलेलं बरं. तर आता ठरवलं आहे आईकडे बऱ्यापैकी थोडंसं आराम करायचं. कंटिन्युअस एक मिनटंही शेड्यूल शांत राहत नाही. तर इथं मी संध्याकाळच्या वेळेस असा स्वयंपाक करून करता करताच आपले जे रिकामे काही कामं असतात, दुसरे काही कामं असतात, मसाल्याचा डबा भरायचा असतो किंवा मसाल्यामध्ये काही गोष्टी संपलेल्या आहेत किंवा काही गोष्टी नाही आहेत त्या भरायच्या आहेत. तर ऐन स्वयंपाक करायच्या वेळेस किंवा सकाळी कुठेही कधीही काही करायचं राहिलं, यांचा नाश्ता किंवा टिफिन, त्यावेळेस जर उशीर झालेला असतो आपल्याला तर मग त्या गोष्टी भरायच्या राहूनच जातात. मग मी करते काय की संध्याकाळच्या वेळेस जेव्हा हे भाजी टाकत असते, भाजीला फोडणी घालत असते, भाजी शेजारी शिजत असली की तोपर्यंत इकडं आपल्या ज्या रिकाम्या वस्तू काही करायच्या असतात गोष्टी, जसं की आता सकाळी नळ येणार आहेत, अल्टरनेट डेला कॉर्पोरेशनचं पाणी येतं महानगरपालिकेचं.
तर मग इकडं भाजी शिजते आहे. जेवणालाही थोडासा वेळ असतो तोपर्यंत मग मी माझे जे कामं असतात, जे आपल्याला जेवण करून करताना आपली खूप जीवावर येते. जेवण झाल्यावर खूप असं जडपणा वाटत असतो किंवा मग नको वाटतं कामं करायची. तर मी जेवणाच्याच अगोदर हे कामं आवरून घेते. बेसिंगचे नळ घासायचे होते मला. बोरिंगच्या पाण्यामुळे नळ आणि आजूबाजूचं बेसिंग एवढं व्हाईट होऊन जातं, पूर्ण त्याच्यावर क्षार जमा होऊन जातात. आणि आता खूप जास्त ऊन पडत आहे, कडक ऊन पडत आहे. तर मग मला माठही क्लीन करायचा होता, माठही घासायचा होता, कारण त्याची जी पोर्च असतात ती पोर्च ओपन करून घ्यायची असतात, जेणेकरून आपलं पाणी झिरपेल आणि ते पाणी थंड होईल. तर मग मी इथं खडा मीठ असतं, जे खडे मीठ असतं, जाड मीठ, ते मीठ घेते नेहमी 8 दिवसातनं 15 दिवसातनं, नेहमी नेहमी नाही करत, 8 दिवसातनं 15 दिवसातनं करत असते. त्या जाड मिठावर मी लिंबू, जो आपला खराब लिंबू असतो, चांगला घ्यायचा असेल तर चांगला, किंवा मग पिवळा पडलेला लिंबू असेल तर तो लिंबू घेतला आणि जाड मीठ घेतलं त्याच्यावर. आणि कधी कधी त्याच्यावर मग सोडा पण टाकून घेते मी, जो आपला खायचा सोडा असतो तो. तर बघा आतमध्ये पाणी कसं मातीसारखं पाणी निघतंय. तर आपले जे पोर्च बंद झालेले असतात माठाचे, जेणेकरून पाणी झिरपत नाही, पाणी थंड होत नाही. तर म्हटलं जेवढा दिवस टिकेल तेवढा दिवस हा माठ, आता नवीन माठ घेण्याचंच चालू आहे. पण एक विचार केला की आता जायचं आहे तर गावाला आणि मे महिना पूर्ण गावाकडेच निघून जाईल, तर मग परत जून महिन्यामध्ये माठची गरज नाही आहे, एवढं थंड पाणी लागणार नाही पावसाळा सुरू झाला की. आणि आता जर मे महिन्यामध्ये आपण माठ घेतला, एप्रिल मेमध्ये जर माठ घेतला तर ते काहीही रेट सांगतात, कारण की त्यांना माहिती असतं माठवाल्यांना की यांना गरज आहे माठाची असं म्हणून. तर पावसाळ्यामध्ये माठ घेतला तर कसं थोडीशी किंमतही कमी राहील. हा माझा एक फंडा असतो. ज्या सीझनमध्ये जी वस्तू लागणार असते ती वस्तू मी कधीच त्या सीझनमध्ये घेत नाही. मी मागे पुढे त्या वस्तू घेत असते, कारण त्यांच्याकडे स्टॉक नाही तरी सगळ्या गोष्टींचा अवेलेबलच असतो, जसे की माठ, आकाशकंदील. असा माझा एक फंडा आहे. हे सुद्धा मला नेहमी म्हणतात की तुझी ही टेक्निक खूप भारी आहे असं म्हणून. तर मी जेव्हा एखादा सीझन निघून गेला, मग ते गणपती असो, नवरात्र असो, महालक्ष्मी असो, त्या गोष्टी निघून गेल्या ना त्यानंतर मग मी वस्तू घेत असते, जेणेकरून त्यांच्या थोडे प्राईस पण कमी झालेले असतात आणि बार्गनिंग केल्यावर, निगोशिएट केल्यानंतर ते त्या गोष्टी ऐकून घेतात लगेच. त्यांनाही तो माल खपवायचा असतो, त्याच्यामुळे मग ते आपल्याला लगेच देऊन देतात. तर मग मी पण आता तेच हे म्हटले घ्यायचा का माठ, पण मग मी एक विचार केला आता गावाला तर जायचंच आहे आणि माठाची काही गरज पडणार नाही. जोपर्यंत हा माठ टिकेल तोपर्यंत हा माठ बाल्कनीमध्ये ठेवून देईल आणि तो नवीन माठ घेईल तो किचन ओट्यावर ठेवेल. तर मग मी इथं मीठ आणि लिंबू लावून एकदम व्यवस्थित पोर्च ओपन करून घेतले त्याचे चांगले. आणि याला आता रात्रभर बाहेर बाल्कनीमध्ये उलटा मारून आणि थोड्या वेळात त्याला सरळ करून मग त्याला सुकवत वाळवत ठेवेल. आता बघा मी याच्यात सोडा टाकून घेतला, खायचा सोडा, आणि माठ भरून घेतला. पूर्ण एक फुल माठ भरून घेतली मी, घेईल त्याला पूर्ण. तो सोडा तसाच राहू देईल आणि त्याला तसा राहिला 2-3 तास तसा राहिला की झोपायच्या वेळेस, जेवणं वगैरे झाले की झोपायच्या वेळेस तो पूर्ण धुवून घेईल, पूर्ण वॉश करून घेईल. क्लीन केला की त्याला बाल्कनीत ठेवून देईल मी. म्हणजे बाल्कनीत ठेवला की तो रात्रपर्यंत कोरडा झाला की सकाळी नळ आले की मग ते पाण्याने भरून घेईल. आणि आता माझं एक दुसरं असतं की ज्यावेळेस मला खूप जास्त भाजी कापायची आहे, खूप जास्त भाज्या तयार असतात, पावभाजी वगैरे कुठली, तर मग मी ते कंपोस्ट खत तयार करत असते झाडांना घालण्यासाठी. अशा प्रकारे सगळ्या भाजीपाल्याचे जे छिलके असतात ते छिलके असे मी काढून घेते आणि हे माझी बेसिंगची डस्टबिन आहे याच्यामध्ये घातलं की हे मी रात्रभर असंच पाण्यामध्ये राहू देते, बाल्कनीमध्ये ठेवून देते. हे स्मेल तर त्याचा येईलच, ऑब्व्हियसली त्याचा स्मेल येतोच, परंतु ते एक आपल्याला एक कंपोस्ट खत तयार होऊन जातं. आणि ते कंपोस्ट खत तयार झालं की ते रात्रभर इथं ठेवलं की दुसऱ्या दिवशी ते गाळून मग ते मी झाडांना घालत असते ते, कारण की आपल्या एक प्रकारे आपलं ते एक खतच तयार होऊन जातं, फर्टिलायझर. आणि त्यानंतर मग थोडा वेळ पण होता जेवणाला, तर मग मी जे माझे कॉस्मेटिकचे जे डब्बे असतात आपले ते सगळे सेट करून घेतले तोपर्यंत. असंच माझं असतं, जोपर्यंत जेवणाला वेळ असतो दुसरा टाईमपास करण्यापेक्षा TV बघायचा किंवा मोबाईल बघण्यापेक्षा, हे असे रिकामे टाईमपास करण्यापेक्षा आपलं जे आपला टाईम आहे तो टाईम व्यवस्थित युटिलाइज करून घेते, म्हणजे जेणेकरून टाईम वेस्ट होणार नाही आणि रात्री निवांत झोप लागेल. हे असे कामं केल्यानंतर खूप छान मनाला बरं वाटत असतं की आजचा दिवसही आपला छान झाला. आणि रोज संध्याकाळी मी जेव्हा मी स्वयंपाक करत असते, दिवसभरात माझ्या मनात विचार येणार नाही, पण रोज संध्याकाळी स्वयंपाक बनवत असताना माझ्या मनात कंटिन्यू नॅचरली तो विचार येतोच की मी आज दिवसभर काय केलं. जर मी एक काम केलं नसेल व्यवस्थित चांगलं, मनाला बरं वाटणारं जर नसेल ना मी काम केलं, तर मला नेहमी असं वाटत असतं की माझा आजचा दिवस असाच फालतू, म्हणजे 365 तुम्हाला खोटं वाटेल पण 365 दिवसांमधला आजचा दिवस माझा असाच वेस्टेज गेला. तर ते मी मनाला खात असते आणि उशिरा धावलेली जी रेल्वे असते ती रेल्वे मी दुसऱ्या दिवशी त्याचा टाईम मी भरून काढते. दुसऱ्या दिवशी मी खूप जास्त कामाला लागते, म्हणजे पहिल्या दिवशी झालेले कमी कामं मी दुसऱ्या दिवशी त्याचं काम काढून घेते, व्यवस्थित टाईम करून घेते. तर मला हे सगळे डब्बे त्रिशाने रचून दिलेले आहेत, कानातल्याच्या जागेवर कानातले, मिरी पिन, सेफ्टी पिन सगळं त्रिशाने मला सुट्टी लागली आणि त्रिशा म्हटली मम्मा बोर होतोय, बोर होतोय, मला काहीतरी काम करायला दे. तर मग मी तिला हे सगळे डब्बे खाली ओतून दिले होते, एक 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 माझे बॉक्स, आणि तिला व्यवस्थित रचायला लावले. तर बघा तिने इतके सुंदर जिथं पैंजण असतात तिथंच पैंजण ठेवले, जिथं त्यांच्या पिना असतात त्या सगळ्या पिना, असं तिने इतकं मिरी पिना सगळं व्यवस्थित रचून दिलं तिने मला. आणि ज्या आपल्या काळ्या पिना असतात, ब्लॅक कलरच्या पिना, त्या पिनासुद्धा तिने व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून दिल्या, जेणेकरून तिचे 2-2.5 तास 3 तास तर कुठे गेले नाही. तर 3 तासपर्यंत ती तिथंच बिझी होती. मी तिला सांगायची थकली असेल तू उठून जा आता मी करून घेईल, पण तिलाही एक हौस असते ह्या गोष्टी करण्याची. तिने हे केल्यानंतर मी तिच्या भरपूर किस घेतल्या. मला खूप छान वाटलं की आता मुली मोठ्या होतील, म्हणजे काहीतरी माझा एक काम कमी होऊन जाईल. माझ्यासाठी सुद्धा हे डबे रचणे, हे बॉक्स रचणे खूप मोठं टास्क असतं, खूप वेळ द्यावा लागतो. तर मी तिला सगळ्या पन्न्या देऊन दिल्या आणि तिच्याजवळ हे काम करायला देऊन दिलं. तर असे मी तिला भाजीपाला भरण्याचे कामं त्रिशाला, आता ती 9 इयर्सची, तिला मी म्हणते तू आता 9 इयर्सची झाली, हे काम तू केलं पाहिजे, मला पण थोडंसं बरं वाटतं, मलाही थोडंसं फ्री टाईम मिळतो. तर तिने एवढ्या सुंदर प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित घालून दिल्या ना की आपण मोठ्या लेडीज तरी काहीतरी कंटाळा करू करायला, परंतु तिने खूप छान पद्धतीने हे मला ऑर्गनाईज करून दिलं. आणि आता गावाला जायच्या वेळेस जर काढायची वस्तू म्हटली तर आपण एकदम व्यवस्थित काढून घेऊन जाऊ शकतो, जेणेकरून काही पसारा होणार नाही. आणि रात्रीचा टाईम झाला होता, माझं सगळं आवरलं गेलं होतं. तर आजचा संध्याकाळचा दिवस असा होता. तर आजचा माझा दिवस किंवा माझा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.